पानकनेरगाव फाट्यावर रास्ता रोको आंदोलन. आम्हाला गोळ्या घाला, आम्ही मरायला तयार, मात्र गुराढोरांच्या गायरांमध्ये प्रकल्प होऊ देणार नाही, आंदोलकांचा निर्धार. अखेर लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. पानकनेरगाव आज पाच जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता सेनगाव ते रिसोड पानकनेरगाव फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन नायब तहसीलदार यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. गावकऱ्यांनी आंदोलन करून मिळवलेल्या गायरान जमिनीवर प्रशासनाने सौर ऊर्जा प्रकल्प होत असल्याने गावकरी गेल्या महिनाभरापासून आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. सोलर ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात एकतीस डिसेंबर रोजी महोदय तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन पाच जानेवारी रोजी आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्याच अनुषंगाने सेनगाव ते रिसोड महामार्गावर पानकनेरगाव फाट्यावर गावकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो गावकरी आंदोलक आक्रमक झालेले पाहायला मिळाले. सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव हद्दीत तीनशे एकर गायरान जमीन आहे. ही गायरान जमीन अतिक्रम धारकांच्या विळख्यात अडकली होती. सदर अतिक्रमणमुक्त करण्यासाठी गेल्या तीन ते चार वर्षांपासून गावकरी बांधव रस्त्यावर उतरून न्यायाची भीक मागत आहेत. Ajinkya Maharashtra News सोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
मौजे कनेरगाव या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीनं जो काय रास्ता रोको करण्यात आला त्या रास्ता रोकोला क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि सरकारनं विशेषतः या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सरकारची दलाली करू नये आणि स सरकार जे काही शेतकऱ्यांसाठी नागरिकांसाठी जी काही जमीन ठेवलेली आहे ती जमून जमीन एखाद्या विविध कंपन्यांच्या माध्यमातून सरकारच्या घशामध्ये घालण्याचं काम करू नये. ती जमीन आमची आहे, आमच्या पूर्वजांच्या, आमच्या जे काही शेतकऱ्यांच्या नागरिकांच्या न्याय हक्कासाठी उद्या जर इथली लोकसंख्या वाढली आणि तिथं जर आम्हाला काही करण्याचं काम जर पडत असेल आणि हे जर जिल्हाधिकारी काही विविध आमिषाला बळी पडून जर या जमिनी जर कंपन्यांच्या घशामध्ये सरकारच्या सरकारच्या घशामध्ये घालत असतील तर हे कदापि आम्ही सहन होऊ दे सहन करणार नाही. माझं या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांना सांगणं आहे, तुम्ही अन्याय करू नका. जे काय आमच्या आमच्यासाठी ठेवलेली जमीन आहे तुम्ही या कंपन्यांच्या घशामध्ये घालू नका, अन्यथा याचा परिणाम वाईट होईल. आता जरी तुम्हाला या ठिकाणी कमी संख्येमध्ये जरी तुम्हाला शेतकरी नागरिक दिसत असतील तर उद्याचं होणारं हे आंदोलन खूप मोठं असेल याची दक्षता तुम्ही घेतली पाहिजे आणि तात्काळ त्या ठिकाणी जे काही तुम्ही त्या कंपनीला थांबवलं पाहिजे आणि तिथं जे काही जबरदस्तीने काम चालू आहे ते काम बंद पाडलं पाहिजे. आणि तुम्हाला जर फायदाच करायचा असेल तर शेतकऱ्यांच्या जमिनी पडलेल्या आहेत ना, त्यांच्या जमिनीमध्ये द्या ना तुम्ही, आमचे शेतकरी देतील ना, तुम्ही योग्य तो मोबदला द्या, जमिनी आमचे शेतकरी देतील ना. तुम्हाला हे आमच्या गायरान जमिनीवर, सरकारी जमिनीवर अशा प्रकारे जे काही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवारनं त्या ठिकाणी कार्यक्रम केला, तिकडे जमिनी घशात घालण्याचं काम केलं, तसं तुम्ही हे तुम्ही ते पाऊल उचलता का?
तोच प्रकल्प इथं गाजवला आहे ना,
तुम्ही ह्या जमिनी सरकारच्या घशामध्ये घालण्याचा पाप करताय काय?
तोच प्रकल्प गाजवायले.
अजिबात आम्ही खपवून घेणार नाही. आज जरी आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो असेल, मग उद्या उद्याचं आंदोलन हे तुम्हाला झेपणार नसेल, म्हणून माझी विनंती असणार आहे तात्काळ याच्यावर <clears throat> येत्या दोन ते तीन दिवसाच्या आत तुम्ही इथल्या कंपनीला आदेशित केलं पाहिजे आणि ते काय जबरदस्तीनं गावकऱ्यांच्या विरोधामध्ये जे काही काम चालू आहे ते तात्काळ तुम्ही बंद केला करायला पाहिजे अशी मागणी करतोय.
दोन दिवसाच्या आत कंपनीचं काम बंद करून
आणि पुनश्च एकदा सांगतोय की तात्काळ जे काही कामं असतील ते बंद करा आणि गावकऱ्याच्या प्रमाणे न्याय द्या, नसता योग्य आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
पाच तारखेला आम्हाला उपोषण ठेवू म- गावकरी.
अमर उपोषण राहणार पाच तारखेला.
पाच तारखेला फेब्रुवारीच्या
हे जर का हे जर काम आपण तात्काळ बंद केलं नाही तर येत्या पाच तारखेला गावकऱ्यांच्या वतीनं जिल्हाधिकारी महोदयांच्या त्या ठिकाणी आमरण उपोषण असेल आणि या ठिकाणी जर न्याय मिळाला नसेल तर इथले लेकरं बाळं घेऊन, नागरिक घेऊन, शेतकरी घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेने जाऊ आणि मंत्रालयाच्या समोर आंदोलन करू, हे मात्र निश्चित आहे.
कलेक्टर ऑफिस समोर पुन्हा
ही आमच्या गावकऱ्यातर्फे नम्र विनंती आहे. जर दुसऱ्या वेळेस साहेब आमच्या इथला प्रश्न जर आपण बघितला तर चाळीस म्हणजे दो दोनशे ते अडीचशे हेक्टर जमीन आहे आणि ती जमीन म्हणजे शेतकऱ्याच्या हिताची आहे. इथं रोही थांबतात. ज्या शेतकऱ्याला गाई म्हशी शेती नाही पण गाई म्हशी वळायच्या तर तो प्रत्यक्ष गायरानात घेऊन चारायला नेऊ शकतो. प्रत्येक माणूस रोह्याचा प्रश्न जर उद्भवला तर रोही असो, हरण असो, वानेर असो, एवढं शेतकऱ्याचं पीक उद्ध्वस्त करत आहेत आणि ते पीक उद्ध्वस्त होऊ नये यासाठी हे गायरान असते. गायरान म्हणजे ही गावाचं संरक्षण असते. पूर्वजापासून आपण बाप दादापासून पाहतो की गायरान हे म्हणजे सर्व मालकीचा हक्क कोण्या जातीपातीच्या आधिपत्याखाली चालत नसते. पण ज्याला सहारा नसतो, ज्याला कुणाचा कुणाला घर नसेल तर तो गायरानावर अतिक्रम करतो. कोणाला जर एखाद्या ढोरं वासरं जर चारायचं तर तो गायरानात जातो, पण स्वतःच्या मालकी हक्कात जाऊ शकत नाही. तर ही मालकी हक्काची जमीन, ही गायरानाची जमीन ही गावकऱ्याच्या ताब्यातच राहू द्यावं. कोण्या ग्रामपंचायतने, कोण्या तहसीलने, कोण्या कलेक्टर ऑफिसने ही शासनाच्या ताब्यात देऊ नये. दिल्यास हे गावकरी तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. तोडो फोडो त्या कंपनीला आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय साहेब राहणार नाही.
राहणार नाही.
त्याची जबाबदारी ही शासनावर राहील आणि ती शासनानं जर दखल घेतली नाही तर आम्ही मेलो तरी चालेल, खडा खाटावर खाटावर मेल्यापेक्षा लढून मेलेलं चांगलं.
पुढच्या पाच केला आमरण उपोषण ठेवू.
म्हणून आम्ही गाय रानासाठी, गायीसाठी, निश्चितच गाईच्या चाऱ्यासाठी निश्चितच आम्ही बंड पुकारून या शासनाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रशासनात सुद्धा साहेब तुम्ही आलेत, आमच्या शांततेत आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मस्के साहेबाचं सुद्धा हार्दिक स्वागत. आमचे मंडळ अधिकारी आलेत, त्यांनी सुद्धा प्रशासनाची बाजू निवेदन घेण्याचं ठरवलं आणि त्या निवेदनात साहेब आमचा प्रश्न शासनापर्यंत पोहोचवावा आणि आम्हाला न्याय द्यावा ही गावकऱ्यातर्फे नम्र विनंती. जय हिंद, जय.